नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आता बघा लवकरच हिवाळा येत आहे, मग हिवाळा स्पेशल शरीराला ऊर्जा देणारे आज आपण करत आहोत डिंकाचे लाडू. अगदी शेवटचा लाडू जरी केलात ना तरीसुद्धा असा छान खुसखुशीत होणार बरं का. लाडू आपण 1 किलो प्रमाणामध्ये करणार आहोत, अगदी परफेक्ट होतात, बिघडण्यासारखं काहीच नाही. पहिल्यांदा जरी केलात ना तरीसुद्धा परफेक्ट जाणार बरं का. ह्या पद्धतीत केला तर कुठलंच पाक वगैरे करण्याचं झंझट नाही. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. डिंकाचे लाडू करण्यासाठी इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ इथं मी 350 ग्रॅम इतकं घेतलं आहे आणि मेजरिंग कपमधले जे कप असतात ना त्यांनी 2 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे. बरोबर इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून, अगदी तुम्ही बारीक करून घेऊ शकता मिक्सर. आता चला आपण गॅसकडे वळूया. तर गॅसवरती कढई ठेवली आहे, गॅस बारीक ठेवला आहे. 1 चमच इतकी खसखस आणि 1 चमच इतके ना तीळ घेतलेले आहेत बरं का. छान प्रकारे हे भाजून घ्यायचे सुरुवातीलाच आपल्याला. आता काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये बघा 1 कप भरून इतकं तूप घेतलं आहे. वजनी प्रमाण सांगायला गेलं तर 250 ग्रॅम इतकं तूप घेतलं आहे. आता एकूण किती तूप लागलं तुम्हाला मी पुढे सांगतेच. आपण घेणार आहोत आता काजू भाजून, त्याच्यासाठी अर्धा चमच इतकंच तूप घातलं आहे आणि व काजूचं वजन प्रमाण सांगायला गेलं तर 100 ग्रॅम इतके काजू घेतलेले आहेत बरं का. बघा हलके डाग पडूसपर्यंत असे आपल्याला हे काजू भाजून घ्यायचे आहेत. काजू सतत हलवत राहायचे, नाहीतर रंग ना त्याचा लगेच बदलला जातो, काजू हा लगेच भाजला जातो. नंतर पुन्हा त्याच कढईमध्ये ना 100 ग्रॅम इतके हे बदाम घेतलेत. बदामसुद्धा छान खुसखुशीत भाजून घ्यायचे आहेत. आता सर्व हे भाजून काय घ्यायचं तर ह्याच्यामध्ये जरासुद्धा ओलसरपणा असेल ना तर निघून जातो. भाजल्यामुळे ड्रायफ्रूटला छान कुरकुरीतपणा येतो आणि लाडूसुद्धा जास्त दिवस टिकतात. आता बघा इथं 50 ग्रॅम इतके पिस्ता घेतलेत आणि थोडंसं तूप घालून ते सुद्धा भाजून घेतलेत. थोड्या थोड्या तुपामध्ये सर्व ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आहेत. इथं जरी तुम्हाला मी कमी वेळामध्ये भाजलेले दिसत असेल तरीसुद्धा छान प्रकारे भाजून घेतलेत बरं का. आता व्हिडिओ आपला खूप मोठा होईल ना म्हणून इथं मी थोडक्यात तुम्हाला दाखवत आहे. आता पुन्हा ह्याच्यामध्ये तूप घातलेलं आहे आणि इथं घेतलेलं आहे 100 ग्रॅम इतका डिंक. तर तो थोडा थोडा आपल्याला तळून घ्यायचा आहे, एकदम तळायचा नाही. डिंक छान प्रकारे तळून घ्यायचा आहे, नाहीतर काय होतं माहिती आहे का, आतमधून जर कच्चा राहिला तर ना लाडू हे कचकच लागतात, म्हणजे ना खायला तितके टेस्टी लागत नाहीत. त्यामुळे ना डिंक छान फुलूसपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. थोडं थोडं तळायचा म्हणजे तो छान प्रकारे आतपर्यंत तळला जातो. गुलाबी रंग येऊसपर्यंत तळून घ्यायचा आहे बरं का. आता सगळा इथं डिंक तळून झाला आहे. डिंकसुद्धा खाली एका डिशमध्ये काढून घेतला आहे. कढईमध्ये राहिलेलं तूप आहे ना त्याच्यामध्येच आपण सुकं खोबरंसुद्धा हे किसलेलं आहे ते सुद्धा घालून ना भाजून घेऊयात. तूप घालण्याची वरनं गरज नाही, कारण खोबऱ्याचा स्वतःचा अलसा ओलसरपणा असतो, पण आपल्याला सतत हलवत हे खोबरं भाजायचं आहे. म्हणजे कसं खोबरंसुद्धा ना लगेच भाजलं जातं आणि ह्याला ना काळसर रंग येऊ शकतो, त्यामुळे सतत हलवत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं कसं त्याचा चुरा असतो का नाही तो जास्त डार्क होतो बघा, हलकंच आपल्याला असं खोबरं भाजायचं आहे. खोबरंसुद्धा भाजून झालं की खाली काढलेलं आहे. पुन्हा 1 चमच इतकं तूप घातलं आणि त्याच्यामध्ये 100 ग्रॅम इतकी खारीकीची पावडर घातली, तीसुद्धा छान प्रकारे आपल्याला परतून घ्यायचं आहे. हलका लालसर तांबूस रंग येऊसपर्यंत खारीकसुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे. तुम्हाला ऑलरेडी विकत दुकानामध्ये मिळेल ही खजूरची पावडर किंवा खारीक पावडर. बघा ही अशा प्रकारे तांबूस रंगावर भाजली की खाली काढून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये शेवटी भाजणार आहोत आपण गव्हाचं पीठ.
गव्हाचं पीठ भाजत असताना तूप आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत, पण नंतर घालायचं, सुरुवातीला काही करायचे नाही. सुरुवातीला कोरडंच आपल्याला गव्हाचं पीठ एक चांगलं 5 ते 7 मिनटं इतकं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही गव्हाचं पीठ इथं भाजून घेतलात ना, नंतर तूप घातल्यानंतर भाजायला वेळ लागत नाही आणि छान प्रकारे भाजलं जातं. बघा सतत हलवत राहायचं. अगोदर बघा गव्हाच्या पिठाचा रंग कसा होता आणि आता बघा तुम्हाला तांबूस रंग दिसत असेल का नाही. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत तूप. तर तूप थोडं थोडं करून घालायचं, एकदम घालायचं नाही. तर तुम्ही सुरुवातीलाच तूप घालून मग तुपामध्ये जर गव्हाचं पीठ घातलात ना, मग भाजायला बराच वेळ लागतो. त्याच्यामुळे ना अगोदर कोरडं गव्हाचं पीठ भाजून घ्या, नंतर तूप घाला. बघा तुम्हाला इथं रंगसुद्धा बदललेला दिसत असेल, कारण आपलं ऑलरेडी गव्हाचं पीठ भाजलेलं आहे. आता आपण थोडाच वेळ एक साधारण 3 ते 4 मिनटं इतकं तुपामध्ये भाजून घेऊया. बस ह्याच्यातलं तूप सुटूसपर्यंत छान प्रकारे आपण भाजून घेऊयात. थोडं थोडं करून तूप घातलेलं आहे. बघा जेवढं राहिलं होतं तेवढं संपूर्ण, म्हणजे साधारण अर्धा कप इतकं तूप होतं तेवढं अर्धा कप तूप लागलेलं आहे. इतकं गव्हाचं पीठ भाजण्यासाठी साधारण 350 ग्रॅम इतकं आपलं हे गव्हाचं पीठ होतं. सर्व जे साहित्य वापरलं त्याचं तुम्हाला परफेक्ट असं प्रमाण हवं असेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तिथं तुम्हाला सर्व साहित्याचं प्रमाण मी दिलेलं आहे. बघा छान प्रकारे इथं आपलं हे गव्हाचं पीठ भाजून झालं आहे, रंगसुद्धा मस्त आलेला आहे आणि बघा छान असा गोळा झाला आहे. अशा इतपत होसपर्यंत आपल्याला हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. भाजलेलं गव्हाचं पीठ खाली एका परातीमध्ये काढून घेतलं आहे. आता त्याच कढईमध्ये राहिलेलं जेवढं आपलं तूप होतं ना तेवढं घातलं आणि पुन्हा 1 चमच इतकं मी तूप घेतलेलं आहे. आणि इथं बघा बारीक चिरून गूळ घेतला. गूळ असा जो तांबडा असतो ना काळसर तोच घ्यायचा आहे, नरम असतो बघा तोच, तो केमिकलयुक्त असतो. आता गूळ बघा 350 ग्रॅम इतकं आपलं गव्हाचं पीठ होतं, त्याच्यासाठी ना 400 ग्रॅम इतका गूळ घेतलेला आहे. आता ह्या तुपामध्ये ना आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे, वरनं पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही, फक्त तुपामध्ये गूळ विरघळून थोडासा फेसाळायला हवं इतकं शिजवायचं आहे, ते तुम्हाला पुढे दाखवते. तोपर्यंत बघा भाजलेलं गव्हाचं पीठ परातीमध्ये एका कडेला काढलं आहे. त्याचबरोबर आपलं जे सुकं खोबरं भाजलेलं होतं ना तो हलकं चुरून घ्यायचं आहे बरं का, मिक्सरला वगैरे लावण्याची गरज नाही, कारण का पावडरच होते म्हणून. भाजल्यामुळे छान कुरकुरीत असं खोबरं होतं, हाताने चोळून घ्यायचं. त्याचबरोबर हे आपली खारीक पावडर आहे का नाही तीसुद्धा थोडीशी चोळून घ्यायची. नंतर आपले जे ड्रायफ्रूट होते ना ते आता थोडेसे आपण बारीक करून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ना बदाम, काजू, त्याचबरोबर पिस्ता का नाही आपण भरड असं वाटून घेणार आहोत. म्हणजे जास्त तुम्हाला बारीक पावडर करायचे नाही आणि अति मोठेसुद्धा ड्रायफ्रूट ठेवायचे नाहीत. जर ड्रायफ्रूट तुम्ही मोठे ठेवलात ना तर ना लाडू वळता येत नाही, लाडूला आकार देता येत नाही, त्यामुळे ना असे भरडच ठेवायचे. जरी बारीक केलात ना तुम्ही तर तितके दिसायलासुद्धा छान दिसत नाहीत, म्हणून भरड ड्रायफ्रूट असे बारीक करून घ्यायचे. त्याचबरोबर जो डिंक आपला तळला होता ना तो संपूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेतला आहे. तुम्हाला हवं तर थोडंसं कुटून घेतलात ना तरीसुद्धा डिंक चालेल. म्हणजे जर तुम्हाला दाताखाली खाताना छान कुरकुरीत असा लाडू लागायला हवा तर डिंक मात्र कुटून घ्या. नंतर आपण भाजलेले खसखस, तीळ घालून घेतले, त्याचबरोबर 1 चमच इतकी वेलची पूड घातलेली आहे आणि सर्व छान प्रकारे आता आपण हे मिसळून घेऊयात. जर घरी खाण्यासाठी करत असाल ना तर ह्याच्यामध्ये मखाणे भाजून मखाण्याची भरड अशी पावडरसुद्धा घालू शकता बरं का.
मखाणे खाण्याचे सुद्धा खूप असे फायदे आहेत. आता बघा गव्हाचं पीठ जे भाजलं होतं का नाही त्याच्यामध्ये सर्व ड्रायफ्रूट हे सर्व छान असं आपल्याला चोळून चोळून एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे छान प्रकारे मी एकजीव करून घेतलं आहे. तोपर्यंत गॅसवरती बघा गूळसुद्धा आपला छान प्रकारे इथं शिजलेला आहे, म्हणजे हलका असा फेसाळायला हवा. पण हा गूळ असा आपण वितळवतो का नाही त्यावेळेस गॅस मात्र बारीकच ठेवायचा आहे, नाहीतर गुळाचा पाक कडक होईल, लाडू आपले कडक होतील. आता गॅस बंद करून घेतलेला आहे. हा वितळवलेला तुपामधला गूळ आहे ना तो संपूर्ण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. गुळाचा पाक वगैरे अजिबात करायचा नाही. आता हे सगळं जो गूळ आपला वितळवून घेतला तुपामध्ये तो संपूर्ण इथं घालून ना आपण ह्या चमच्यानेच मिसळून घेणार आहोत, कारण गुळाचा चटका तुम्हाला तर माहितीच असेल, त्यामुळे असं छान प्रकारे आता आपण हे मिसळून घेऊया.
थंडीमध्ये बघा
डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू खाण्याचे खूप फायदे आहेत बरं का. ह्याच्या अगोदर मी मेथीचे लाडू ह्याचासुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला होता, ते पाहून तुम्ही लाडू करू शकता. खूप छान होतात, जरासुद्धा कडू होत नाहीत. आता बघा जर अशी हे थंड झाला ना तर मग हाताने आपल्याला चोळून ह्याच्या गुठळ्या ज्या असतात त्या मोडून घ्यायच्या आहेत आणि मग लाडू वळायचे आहेत. पूर्णपणे हे थंड होऊ द्यायचं नाही, नाहीतर लाडू तुम्हाला वळता येणार नाही, कारण पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे हलकं कडक होतं आणि मग लाडूला आकार देता येणार नाही तुम्हाला. म्हणून बघा हे कोमट आहे, हाताला सुचवेल असं आपल्याला छान प्रकारे हे चोळून घ्यायचं आहे, म्हणजे गुळाचा पाक जो आहे ना सगळीकडे लागला जाईल. गरम गरम किंवा कोमट हे सर्व जिन्नस असताना ना जरा नरम असतात, त्यामुळे आपल्याला फटाफट लाडू वळता येतात. 1 किलो सहज एकटं माणूस वळू शकेल. आता बघा एक लाडू इथे वळला तर बघा छान प्रकारे गोल गरगरीत आणि मस्त आकार आलेला आहे आणि दिसायला देखील छान दिसतो. बघा इथं हा पहिला आपला लाडू तयार झाला. आता आपल्याला काय करायचं माहिती आहे का, सर्व मिश्रण जे आहे ना ते कडेला असं दाबून ठेवायचं आहे, म्हणजे ते लवकर थंड होत नाहीत. लाडू वळत असताना फॅनखाली वगैरे बसायचं नाही, नाहीतर हे मिश्रण कडक होऊन तुम्हाला लाडू अजिबात वळता येणार नाहीत. आता बघा इथं दुसरासुद्धा लाडू करून दाखवला, छान प्रकारे लाडू होतात. अशा प्रकारे आता फटाफट बाकीचे लाडू करून घेते. त्याचबरोबर इथं तुम्हाला मी शेवटचा देखील लाडू वळून दाखवत आहे. बघा सहजपणे वळता येतो. फक्त इथं सांगितलेल्या थोड्याफार टिप्स ह्या तुम्हाला फॉलो करायच्या आहेत, म्हणजे तुमचे लाडू अजिबात न बिघडणारे होतील आणि परफेक्ट असे होतील. बघा आता ह्या पद्धतीने इथं सर्व आपले हे लाडू करून झालेत. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये ना 1.5 किलो इतके आपले हे लाडू तयार झाले. एक लाडू तुम्हाला मोडून दाखवते. अरे वा, किती छान खुसखुशीत झालेत. तुम्ही सुद्धा नक्की करून मला कमेंटमध्ये कळवा कसा वाटला व्हिडिओ, नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, असे छान छान साधे सोपे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन अशा रेसिपीमध्ये.